महाराज साहेबांचा थोडासा इतिहास कालीन म्हणा, समवयस्क म्हणा, समविचारी म्हणा, अशा व्यक्तीला आपण पुरस्कार द्यावा ही माझी मनोमन इच्छा. हे आज कोरे साहेबांना मी म्हणलं आपल्याला यायलाच लागणार आहे. आज मला कळलं डॉक्टर साहेब की आपण डॉक्टर झालेलो आहे. मला माहीतच नव्हतं की यांनी डॉक्टरेट घेतली, ते आज कळलं. तात्यासाहेबांच्याबद्दल विशेष करून शिवाय विश्वासराव देशमुख यांनी जे सांगितले हे फार आपल्याला तसं जवळच वाटतं, ते मला तरी वाटतं. जे तात्यासाहेबांचे विचार होते, त्यांचे जे संस्कार होते, हे संस्कार मालोजीराव नाईक निंबाळकर यांचे होते की ते राजे होते, सिंहासनावर बसलेले होते, सिंहासन अधिष्ठित कदाचित या जुन्या संस्थानाचा की ज्याचा इतिहास 1200 वर्षापूर्वीचा आहे, परंतु त्यांनी आम्हाला जे शिकवलं ते हे शिकवलं की मी राजा असला तरी माझी जनता ही माझी मुलं आहे, मला समान आहे आणि त्यांची काळजी घेणं या सत्तेचा वापर करण्याचं खरं ध्येय आहे. आणि आजही आम्ही तिसऱ्या पिढीत महाराजसाहेब गेल्यानंतर शिवाजीराजांच्या पिढीने, बाबासाहेब महाराजांच्या पिढीने सांभाळलं, थोडं बहुत सांभाळलं. आज आम्हाला हे कार्यक्रम असताना हे जाणीवपूर्वक सांगायची इच्छा होती की तात्यासाहेबांचं नाव घेण्याचं कारण त्यांना निवडणं संजीवराजे भोसले एक वस्तुस्थिती घ्यायला उशीर झाला होता, परंतु काही ना कारणाने काही ना कारणाने शेवटी कोरे साहेब आपण राजकारणातली मंडळी आहे. म्हणजे एक तुम्ही लक्षात घ्या की कोरे साहेबांची माझी निखळ मैत्री आहे. राजकारणात अशी मैत्री फार क्वचित होते आणि तो असा मित्र माझा इथे आज आलेला आहे, त्याचा दुसराच आनंद मला स्वतःला होतो. आणि म्हणून तुमच्या आजोबांच्या नावाने त्यांना अर्पण करून हा आपण सत्कार घेतला, त्यांना पारितोषिक दिली, त्यांच्या कार्याला आपण श्रद्धापूर्वक त्याच्याकडे आशीर्वाद मागितले की आम्ही त्यांनी जे सांभाळलं त्या पिढीला ते झेपत होतं, त्यांना पचत होतं. तिसरी गोष्ट, सत्ता जर त्यांना पाहिजे असेल तर त्यांना कोण थांबू शकलं नसतं पन्हाळ्यात. मी निश्चित सांगतो, सत्ता नको मला माहिती, लोक पाहिजेत. सत्तेच्या राजकारणापासून ते लांब राहिले. आणि ही जी एक भ्रामक समजूत सगळीकडे आहे ते आपल्याला विकासाचं राजकारण करायचं असेल, समाजकारण करायचं असेल तर सत्ता लागते, ही वस्तुस्थिती आजकाल लागते. म्हणजे त्या काळात सत्तेपासून दूर राहून अशा मोठ्या सहकार क्षेत्रातल्या साम्राज्याचा पाया घातला गेला म्हणजे आदर्श होत आहे. आणि जसं विश्वासराव भोसले खरं सांगायचं हा ब्रँड झालेला आहे. आणि हा ब्रँड तो कारखान्याचा असेल, शिक्षणाचा असेल, इंजिनिअरिंग कॉलेजचा असेल, सैनिक स्कूलचा असेल, तर मेडिकल आहे की नाही मला माहीत नाही, मेडिकलही काढतील ते काही नसला तर, आणि असलं तरी ते व्यवस्थित चालवतील. ह्याचं मर्म काय आहे तर त्या तालुक्यातल्या पन्हाळा तालुक्याचा डोंगराळ प्रदेश म्हटलं तर पाणी भरपूर असेल, डिसेंबरवर टँकरची वेळ येईल, आपल्याला काही नवीन नाही, कोयले महाबळेश्वरला आपण हे बघतच असतो. तिथं हे कारखाना काढायचं धारिष्ट दाखवून यशस्वीरित्या चालवणं हे फार मोठं काम आहे. आणि एक तुम्ही लक्षात घ्या की राज्यात कित्येक वर्ष काम करून मला माझ्या विदर्भ मराठवाड्यातले सहकारी नेहमी म्हणतात की पश्चिम महाराष्ट्र हा प्रगत, पश्चिम महाराष्ट्र प्रगत का झाला याचे अनेक कारण. एक तर पश्चिम महाराष्ट्रात कुळ कायद्यासारखा क्रांतिकारक कायदा हा प्रत्यक्षरित्या दाबून प्रत्यक्ष कुळाला कसणाऱ्या कुळाला जमिनी देण्याचं धारिष्ट त्या काळात चव्हाण साहेबांच्या अलीकडे पलीकडे झालं. 57 साली मला वाटतं हे झालं. साहजिकच कुळ जोराने कामाला लागलं. खरं सांगायचं तर आमच्याच घरात याच तालुक्यात कोरेसाहेब 37,000 एकर जमीन आमच्या घराच्या त्यांच्याकडे दिली, आजोबांनी जमिनीचा एक पिढी तुकडा मागितला नाही, देऊन टाकला रात्रीचा. अशी वळणं पाणी आपण बघितलं. कोयनेसारखा विजेचा प्रकल्प झाला, प्रकल्पग्रस्तांनी आजही ज्यांच्या अडचणी आहेत, कोयनेचा प्रकल्पग्रस्तांचं दुखणे अजून कमी झालेलं नाही, चालूच आहे. आपल्या त्या लोकांनी ऐकलं आणि हेच बाकीच्या राज्यात होत नाहीये, बाकीच्या विभागात होत नाहीये. आणि मग अनुशेषासारखे प्रश्न तयार होतात, त्यालाही नाही म्हणता येत नाही, कारण शेवटी 2/3 महाराष्ट्रापेक्षा आपला 1/3 पश्चिम महाराष्ट्र पुढे जातो. परंतु पश्चिम महाराष्ट्रात ही नेतृत्व जी तयार झाली, चव्हाण साहेब असतील, मालोजीराव असतील, तात्यासाहेब कोरे असतील, वसंतदादा असतील, यशवंतराव मोहिते असतील, शंकरराव मोहिते शहराचे आपले असतील, या सगळ्यांनी शून्यातनं सुरू केलं. साखरेच्या कारखान्याला एक आगळं वेगळं महत्व दिलं. इथं एक जुनी आठवण सांगितली असेल, आपल्या प्रश्नाला जुना पिढीच कोण राहिली नाही. कोरेसाहेब, आमच्या तालुक्यात 100 वर्षापूर्वी साधारणतः भाटघर धरणाचा तालुका आलेला. इथं पहिला कारखाना झाला निरीच्या खोऱ्यात, हा आपटेंचा मफतलाल आपटे, आणि तिथनं पुढे ते वेगळा विषय, आणि नंतर माळीनगरचा झाला आणि आगाशेचा झाला. ऊसाच्या पिकाच्या प्रक्रिया करून प्रक्रिया झालेल्या उत्पन्नातनं पैसे वाटावे, नफा तोटाचा विचार करू नये, शेतकऱ्याला सुखी समाधानाने सुरक्षित रेट द्यावा, भाव द्यावा, ही जी संकल्पना होती, या संकल्पनाला सुरुवात करणारे क्रांतिकारक कोण असतील तर विखे पाटील साहेब, मालोजीराव नाईक निंबाळकर, यशवंतराव मोहिते साहेब, काकड्यांचं घर सोमेश्वरचं, ही सगळी जी घरं होती त्यांनी पुढचे विचार बघितले, दूरदृष्टीने बघितले. आता साहेब आपण इथं जिथे बसलो आहे ही शाळा आमच्या पणजोबाने 1800 कितीला सुरू केलेली. अरे एवढा पुढचा विचार करणारी मंडळी ही, आणि त्यांच्यापासून आपण काही धडे घ्यायचे नाहीत. माझा एक स्वार्थी हेतू आहे आपल्याला बोलवण्याचा की तात्यासाहेब कोरेंची आपण चरित्र लिहिलं असेल तर विश्वासराव हे त्यांच्याकडनं मागवून घ्या, तुमच्याकडे उपयोग नाही अहो, लोकांना द्यायला पाहिजे. तुम्ही मी काय, मी तरी कुठं वाचलंय तात्यासाहेबांबद्दल माहिती निश्चित. अरे विषय असा आहे की लोकांच्या पर्यंत आपल्याला हे पोचवायला पाहिजे. मालोजीराव त्यांनी काय केलं हे पोचवायला लागणार आहे, तर पिढी लवकर विसरते.
साधं उदाहरण आपल्याच तालुक्याचं दुसरं देतो की निरा उजवा कालवा आज आला नसता तर आपल्या तालुक्याचं काय झालं असतं? राम सहकारी साखर कारखाना झाला असता, आपट्यांचा कारखाना आला असता का ऊस लागला असता. 15 इंच पाऊस असलेले हे प्रदेश तालुके, हे छोटंसं संस्था लोकांना जवळचं मानून लोकांचे भविष्य घडवण्याची क्षमता असणारी, वैचारिक क्षमता असणारी इथली राजे मंडळी, पुढची मंडळी ही जी आहे, जसं पन्हाळा तालुक्यात तात्यासाहेबांचं नाव कोण विसरणार नाही. विनय कोरे साहेबांनी तर इतके चढ उतार बघितले त्या सगळ्या मंडळी, त्यांना कसे बाहेर काढले त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर हे नेतृत्व जे आहे हे फक्त आमदार नाही आहे, फक्त सहकार सम्राट नाही आहे, अत्यंत कल्पक असं अडचणीवर मात कशी करायची, बँकिंग क्षेत्रात काय करायला लागल्यावर कुठलं आपल्याला कारखान्याची कधीतरी अडचणी येणारे कारखाने असतात, पण जेवढा पसारा मोठा तेवढ्या अडचणी मोठ्या असे दिसायला लागलेले आहे. आपण स्वतःही त्या चक्रात गेलेलो, कोणामुळे झालं काय झालं ह्याला अर्थ राहिलेला नाही होता. ह्या सगळ्या परिस्थितीत शेतकरी वर्ग जो संपन्न असा तयार झाला सबंध पश्चिम महाराष्ट्रात, ही संपन्नता यायला लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला, ती दूरदृष्टी नेतृत्व ही कारणीभूत आहे आणि त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. याची नोंद आपल्याला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून घ्यायला लागेल. आता त्यात कोरे तसेच त्यांचं घर कदाचित व्यापारी असेल, काय असेल, काही संबंध नाही. विश्वासरावनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. आता ह्या सगळ्या अशा बॅकग्राऊंडमधून तुम्हाला काही हे सगळं करायला दूरदृष्टी ठेवायला राजकारणातच जन्म घ्यायला लागतो असं काही नाही, आमदारच व्हायला लागतं असंही काही नाही. करायचं असलं तर लोकांचा विश्वास संपादन करायला पाहिजे आणि हा विश्वास आपण संपादन करायच्या हत्यार विकास जी होती ती आता राहिली नाही. दुर्दैव एवढंच आहे की यांनी केलेलं कार्य, यांनी तयार केलेलं मॉडेल, त्यांनी दिलेले पश्चिम महाराष्ट्राच्या समाजाला दिलेले विचार, आपण केवळ आणि केवळ सत्तेच्या मागे धावत सुटलेलो आहोत. कशी सत्ता मिळवायची, काय मिळवायची, लोकांचा विश्वासच मिळवायचा असेल दहशत करून मिळवायचा, या सगळ्या गोष्टी माझ्यासारख्याला जो थोडासा विचार करतो, चुकीचा का होईना विचार करतो, त्याला अस्वस्थ करणारी लोक आहे. कारण खरी संपत्ती आपली पश्चिम महाराष्ट्राची ही लोक आहेत, त्यांचे विचार आहेत.
आणि हे विचार जर आपण पुढच्या पिढीपर्यंत नेऊ शकलो नाही, दुर्दैवाने नेलेले जरा कमीच पडतोय आम्ही सगळे. कोरे साहेब, आपल्या आजोबांचं कर्तृत्व हे काही फक्त पन्हाळा झाल्याबरोबर काही मर्यादित आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आपण त्यांना बंदिस्त कृपया करू नका. आपण पार्टी काढलेली आहे, पार्टीला जिथं जिथं आपण फिराल तेव्हा तुम्ही नाही बोलला तर आपले पाहुणे या दुसरे त्यांचे युवक अध्यक्ष समीर कदम साहेब आहेत, त्यांना बोलायला लावा. परंतु तात्या साहेबांना आणि त्यांच्या इतिहासाला आणि त्यांच्या विकासाच्या प्रयत्नाला कुठेतरी महाराष्ट्रभर पोचून द्या. आणि आम्ही लोकांनी ही चूक केली. महाराज साहेबांनी काय केलं नाही आम्हाला माहिती नाही, आमच्या पिढीपुरतं हे झालं झालं. मगाशी मी म्हणलो ना, निरा उजवा कालवण असतं तर काय झालं? 15 इंच पावसाच्या ह्याच्यात काय आपलं बोलवायचं ज्वारी बाजरी, त्याच्या पलीकडे काय? तर आज संपन्न फलटण फलटण तालुका दिसतो, त्याच्यामागे त्या लोकांच्या बद्दल राजकीय हेतू नसताना केलेलं प्रेम, या सगळ्याचं अप्रतिम असं मिक्सचर हे या सर्व लोकांच्या राजकारणात स्वतःच्या मनात ज्याचं प्रतिबिंब हे समाजापर्यंत पोहोचलं तेव्हा कुठं सोशल मीडिया होतं. सोशल मीडिया आले हे खुळं गेले 5-10 वर्ष झालेले, मोबाईलमुळे आले, तर लोकांनी विश्वास तर ठेवला. विश्वास कसा मिळवायचा ह्याच्यावर आता एखादं प्रवचन ठेवायची वेळ आली. विषय जाऊ द्या, आपले थोड्या अडचणी असतात, प्रत्येकाच्या राजकारणात कमी जास्त होत असत. परंतु मला जेव्हा थोडंसं पुढं काय होईल अशी चिंता भेडसावत असते तेव्हा मी हाच विचार करतो की ही सगळी मोठी नावं त्यांनी पुढे काय होईल हा विचार केलाच नाही. जे आपल्या आहे तिथे ते देऊन ते निघून गेले, ते कर्मयोगी होते. तुम्ही महामानव हा शब्द वापरला, माझं म्हणणं विचार ते कर्मयोगी होते. आणि अशा कर्मयोगी माणसाच्या नातवाच्या, जो माझा वैयक्तिक मित्र आहे, माझी त्यांची खूप दिवसाची मैत्री आहे, आपल्याला सांगायला हरकत नाही, मी विधान परिषदेला पहिला उभा राहिलो तेव्हा दोन माणसांनी नेते अजित पवारांना सांगितलं होतं की मी रामराजेंना मत टाकणार आहे. एक विनय कोरे साहेब आणि दुसरे गणपतराव देशमुख. ते म्हणाले की एक पाड्यासाठी लढणारा माणूस आहे, त्याला मी टाकणार नाही टाकणार. त्याचाच माझा तोटा काय झाला कोरे साहेब माहिती आहे का? तुमची दोन मतं ही खात्रीची झाल्यामुळे माझा कोटा कमी झाला आणि ही मिळणारे असं गृहीत धरलं गेलं. आता हा सगळा जुना इतिहास आहे. सांगायचं तात्पर्य आहे की अशा मुख्य मैत्रीला त्यांच्या आजोबांची स्मृती जागृत करण्यासाठी एक वाक्य मी होईल की आमच्या तालुक्याला यांचे विचार सांगायला लागणार आहेत आणि ते सांगायला कोरे साहेब जरा पुस्तकं पाठवून द्या. आमच्या शाळेत कॉलेजमध्ये बरीच मुलं आहेत, कोणतरी वाचेल.
खरं तर मी सभापती असताना तुम्ही तुम्हाला सांगितलं असतं तुम्हाला विधानसभेच्या लायब्ररीतच मी पुस्तकं दिली असती, पण सगळा योग असतो, उशीर तर झाला, तो उशीर झाला तरी अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला. एक चांगले विचार, वेगळं व्यक्तिमत्व आणि वेगळं तत्कालीन काळाला अनुरूप असलेली पुढची पिढी कशी घडवावी असा हा महान नेता, त्याला महाराज साहेबांच्या बरोबरच आपण मानायला पाहिजे, एवढं बाकी खरं आहे. आपण आलात, मी जास्त बोलणार नाही. कोरे साहेबांनी जास्त बोलावं अशी माझी इच्छा होती. त्यांनाही परत लांब जायचं आहे, त्यांचंही बरंच काम असतं, त्यांचे दौरे मोठे असतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपले आभार वैयक्तिक मानतो, आमच्या प्रतिष्ठानतर्फे मानतो, आमच्या तालुक्यातर्फे मानतो आणि काही अपेक्षा न ठेवता कोरे साहेब आपण आला आणि एकच अपेक्षा की आम्हाला पुस्तकं तेवढी पाठवून द्या. माझी तीव्र इच्छा आहे की या सगळ्या महामानवांचा इतिहास आपल्याला जपायला लागणार आहे आणि एवढंच काम आहे, दुसरं काय आहे? झालेलं काम लोक विसरत असते, परंतु आपल्याला आपला इतिहास जपायला पाहिजे आणि हा इतिहास जपायचाच आपण काम केलेलं आहे. हा दुसरा योगायोग अशी आहे की संभाजी महाराजांची आज पुण्यतिथी का जयंती आहे, जयंती आहे. नाईक निंबाळकरांचं संभाजी महाराजांचं नातं असं आहे वेगळं. ही सईबाई आमच्या घरातली होती. त्यामुळे आम्ही तिलाही उशीर केला, परंतु केला तर इथं परंपरेने सर्व धर्मभाव जपत आपण संभाजी महाराजांची स्मृती दिन हा करणार आहोत, एवढं बाकी नक्की. आज सुरुवात आहे, उद्या वाढेल आणि अशा दोन तीन गोष्टी आपल्या नजरेत आणून कोरे साहेबांना मी विनंती करतो की आपण मनमोकळेपणाने बोलावं. समोर उभे असलेले प्रेक्षक टाळ्या जरी कमी वाजवत असेल तरी अतिशय हुशार मंडळी आहेत. कोणाचं काय करतील ते सांगता येणार नाही अशी परिस्थिती आहे, पण ते आहेत, जागृत आहेत, शिक्षित आहेत. अशिक्षित असले तरी व्यवहार ज्ञान असलेले लोक आहेत, त्यांना बरं वाईटाचं कळतं, काही ठिकाणी फसतात, फसल्याच्या बाहेर पडतात. आपण काम करत राहायचं एवढं माझे निश्चय या दोघांना मनापासून अर्पण करतो, आज्ञा प्रतिज्ञा करतो. तरी शिवाजीराजांच्याबद्दल काय बोलू, मला राजकारणात आणलं हे शिवाजीराजांनी आणलं, नाही मी काही याला तयार नाही.
ही प्रोफेसर माणूस शिकवत होतो लॉ कॉलेजला, युनिव्हर्सिटीत PhD करायचं डोक्यात होतं. आता कशाची PhD, कशाचा इंटरनॅशनल लॉ, आता 7-12 डोक्यात पक्का बसले. बाळासाहेबांच्या कारखान्याची काय अडचणी तेवढंच डोक्यात बसलेले आहेत. त्या आमच्या राजुरीच्या चेअरमन साहेबांचे दूध संघाचं काय करायचं, बँकेचं काम काय करायचं, कोणाच्या बदल्या करायचं, कोणाच्या ठेवायचं, हेच आमचं राजकारण झालं. काय झालं? जास्त न बोलता, कारण शेवटी काळाचा आणि वेळेचा उपयोग चांगला व्हावा. आमदार साहेबांना माझी नम्र विनंती आहे की मला वाटत होतं की यावेळेस मी त्यांचा मंत्री असताना काळ बघितलेला आहे, त्यांच्याकडं नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी नावाचं खातं कोण घेत नव्हतं, पण ज्या कल्पकतेने त्यांनी सगळे हे करत बसले. शेवटी काही खाती अशी असतात की ती लोकांच्यासाठी आणि दूरदृष्टीने काम करणाऱ्या लोकांच्यासाठी असतात. ते आता प्रेसवाले इथं बसले, खाते वाटप झालं की मसालेदार खातं म्हणजे काय हे मला कळतच नाही. मसालेदार खातं म्हणजे काय? काय वाटतं मसालेदार का काय? मलेदार. काय लोक तरी अपेक्षा ठेवतात आणि कुठले शब्द काढतात. तेव्हा एवढं सगळं भाषण जे करतायत ते नीटच्या नीट छापून आणण्याचं काम कुठेतरी नीट व्यवस्थित करा, एवढी प्रेसलाही माझी विनंती आहे. कारण हा नॉन पॉलिटिकल कार्यक्रम आहे आणि हा नॉन पॉलिटिकलच राहील. ही दोन्ही माणसं राजकारणाच्या पुढची माणसं होती, शिवाजीराजे राजकारणाच्या पुढची माणसं होती आणि हे सगळे विषय त्यांची कामं नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला जोमाने करायला लागणार आहे. एवढं परत एकदा बोलून कोरे साहेबांना माझी विनंती राहील की आपण चार शब्द मनमोकळेपणाने बोलावे. धन्यवाद.